नमस्कार, मी doctor Ajinkya Deshmukh, Pentagon Hospital येथे डायबेटॉलॉजिस्ट म्हणजेच मधुमेह तज्ज्ञ म्हणून काम करतो. आज आपण जाणणार आहोत की मधुमेही रुग्णांमध्ये म्हणजे diabetes रुग्णांमध्ये heart attack चे प्रमाण किंवा ब्लड प्रेशरचे प्रमाण हे नॉन मधुमेही किंवा ज्यांना diabetes नाही आहे अशा रुग्णांपेक्षा जास्त असते का? आपण रोजच ऐकतो किंवा आम्हाला येणारे पेशंट रोजच हे प्रश्न विचारतात की सर, मला त्या अमक्या डॉक्टरनी रक्तपातळ करण्याची गोळी चालू केली, सर मला त्यांनी ते बळजबरीच कोलेस्ट्रॉलची गोळी दिली, मला तर काही त्रासही होत नव्हता तरीसुद्धा माझी ब्लड प्रेशरची गोळी चालू केली. तर मग खरंच असं आहे का? म्हणजे आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की मधुमेही रुग्णांमध्ये असं काय नेमकं वेगळं होतं की त्यांना कोलेस्ट्रॉल वाढण्याचं प्रमाण म्हणा किंवा रक्ताच्या गाठी होऊन पॅरालिसिसचं प्रमाण म्हणा किंवा हृदयविकाराचा झटका ह्यांचं प्रमाण बाकी जसे नॉन मधुमेह किंवा नॉन डायबेटिक्स रुग्णांपेक्षा जास्त असते. जाणून घेऊया थोडक्यामध्ये. आपल्याला माहिती आहे diabetes चे दोन प्रकार आहेत, एक आहे टाईप वन diabetes आणि एक आहे type two diabetes. Type one diabetes म्हणजे अर्थातच ज्याच्यामध्ये इन्सुलिनचं प्रमाण कमी आहे, शरीरामध्ये इन्सुलिनचं प्रमाण कमी असणे, आणि टाईप टू diabetes म्हणजेच ज्याच्यामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स तयार होतो, इन्सुलिनचं प्रमाण आहे परंतु ते शरीर सेलवरती काम करू शकत नाही. काम करू शकत नाही तर मग सगळ्यात पहिले जाणून घे की इन्सुलिनचं काम काय आहे. इन्सुलिनचं एकच काम आहे, जे शरीरामध्ये साखरेचं प्रमाण आहे त्याला सेलपर्यंत नेऊन पोहोचवणे. म्हणजे insulin as good as carrier आहे, पोस्टमनचं काम करतो. शरीरामध्ये म्हणजे रक्तातील साखरेचं प्रमाण जर वाढलं तर इन्सुलिन त्याला घेतो आणि सेलला नेऊन देतो. सेल काय करणार, त्या साखरेपासून एनर्जी भेटणार आणि सेल आपलं काम करणार. परंतु एनर्जीची गरज एक लिमिटपर्यंत असते. जर वाजवीपेक्षा जास्त साखर सेलला जर दिली तर सेल काम तितकं जास्त नाही करू शकणार. मग इन्सुलिन डेफिशियन्सी म्हणजे काय असतं, नॉ इन्सुलिन डिपेंडंट diabetes म्हणतो, टाईप वन diabetes, ज्याच्यामध्ये इन्सुलिनचं प्रमाणच कमी आहे. मग कॅरी करून जाण्यासाठी कोणी नाहीच आहे. रक्तामध्ये आपण म्हणजे जे आपण कार्बोहायड्रेट्स किंवा कर्बोदके खातो त्याचं रक्तामध्ये जाऊन त्याची शुगर तयार होते, साखर तयार होते. ती साखर इन्सुलिन घेऊन जाणार आहे. टाईप वन diabetes आहे, इन्सुलिनची कमतरता आहे, तर ती साखर तशीच रक्तातली वाढलेली मिळते. त्यामुळे ह्या रुग्णांना इन्सुलिन डिपेंडंट diabetes म्हणतो की त्यांच्यामध्ये इन्सुलिन नाही आहे तर तुम्हाला बाहेरून द्यावं लागणार आहे. ते इन्सुलिन घेऊन सेलमध्ये पोहोचवणार आणि सेल आपलं आपलं काम करणार. आता टाईप टू diabetes मध्ये गंमत आहे. टाईप टू diabetes मध्ये काय आहे, इन्सुलिन तर आहे पण आपण खात राहतो, कर्बोदके खातो, तुमचे जंक फूड्स खातो, बर्गर खा, पिझ्झा खा, गोड गोष्टी खा, कोल्ड्रिंक्स पी, आईस्क्रीम खा. ह्याच्यामुळे काय होतं, वाजवीपेक्षा जास्त कार्बोहायड्रेट शरीरात गेलं तर वाजवीपेक्षा जास्त रक्तातील साखरेचं प्रमाण वाढतं. त्यामुळे इन्सुलिन जेवढं आहे ते काम करायचा प्रयत्न करतो, सेलमध्ये उचलू उचलू साखर नेऊन टाकतं. सेल एका लेवलपर्यंत ती साखर ॲक्सेप्ट करेल त्याला जोपर्यंत काम करायचं आहे. आपण एक्सरसाइज केली तर ती युटिलाइज होणार आहे, ती नाही केली तर ती साखर सेलमध्ये जमा व्हायला लागते. मग सेल काय म्हणतं, बस आता साखर नको. मग साखर नको म्हणून सेलनी जर ॲक्सेप्ट करणं बंद केलं तर रक्तातील साखरेचं प्रमाण वाढून जातं. मग अशा वेळेस जी सेलमध्ये जमा झालेली एक्स्ट्राची साखर आहे तिचं सेल वापर करण्याचा प्रयत्न करतं आणि जी वापर होत नाही ती साखर सेल काय करतं, फॅटमध्ये कन्वर्ट करून टाकतं. इन्सुलिन बदमाश आहे, इन्सुलिन काय करतं, आणखीन इन्सुलिन घेऊन येतो.
आणखीन आणखीन प्रयत्न करतो साखर आतमध्ये टाकायचा, परंतु ते सुद्धा होत नाही. आणि शेवटी काय होतं, रक्तातली साखर वाढत जाते आणि सेलमधली साखर वाढून गेल्यामुळे त्याचे फॅटमध्ये रुपां रूपांतर होतं. आता हेच फॅट काय होतं शेवटी, ह्याला फॅट म्हणजे शेवटी काय, चरबी. ती चरबी आता तुमच्या पोटावर जमा होते, या आता शरीरात जमा होते, म्हणजे तुमची जाडी वाढत जाते. या तर धमन्यांमध्ये म्हणजे रक्तवाहिनीमध्ये ते सेल वापस सोडून देतं फॅट. त्यामुळे काय व्हायला लागतं, रक्तामधील चरबीचं प्रमाण वाढत जातं. आता रक्तामधील चरबी वाढली म्हणजे अर्थातच तुमच्या धमन्यांमध्ये इलॅस्टिसिटी कमी होऊन जाते आणि त्यामुळे तुम्हाला ब्लड प्रेशरचा त्रास होण्याची भीती असते. तसंच ह्या रक्ताच्या ज्या चरबीच्या गाठी आहेत ह्या हृदयाच्या धमन्यांमध्ये जर गेल्या तर तिथे ब्लॉकेज तयार होऊन हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. आणि तशाच ह्या रक्ताच्या गाठी जर मेंदूमध्ये गेल्या तर तिथे पॅरालिसिसचा झटका येऊ शकतो. त्यामुळे काय झालंय, जे इन्सुलिन रेझिस्टन्सचं मेकॅनिझम आहे किंवा diabetes जो आहे की ज्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण वाढत गेलं, त्याच्यामुळं काय झालं की सेल तुमच्या शरीरामध्ये फॅट वाढवत गेलं आणि अल्टिमेटली त्या वाढलेल्या फॅटमुळं किंवा त्या वाढलेल्या चरबीमुळं तुम्हाला हृदयविकार, त्यानंतर पॅरालिसिस किंवा हायपरटेन्शन सारखे आजार जाणवायला लागू शकतात. ह्याचे काय लक्षणे असतील? तुम्हाला थकवा जाणवणे, पायऱ्या चढल्यावर किंवा वाजवीपेक्षा थोडंसं जास्त काम केल्यावर दम लागणे किंवा अचानक छातीमध्ये तीव्र वेदना होणे, ज्याला आपण angina म्हणतो. Angina म्हणजे शेवटी काय, छातीमधलं दुखणं जे की असह्य होतं. आणि छातीमध्ये नेमकं कुठं दुखतं, तर बऱ्याचदा असं वाटतं ना की मला छातीत दुखलं म्हणजे मला अटॅकच आहे का, तर छातीमध्ये मध्यभागात दुखणं किंवा छातीवर दडपण, जडपणा वाटणं आणि चालल्यानंतर दम लागणं अशी लक्षणं जर असतील तर निश्चितच तुम्ही angina किंवा हृदयविकाराच्या त्रासापासून दहन करण्यापेक्षा तुम्ही डॉक्टरांना दाखवून त्याचा इलाज करू शकता. तर ह्या व्हिडिओमधून मी एवढंच सांगू शकतो की diabetes च्या रुग्णांनी खाण्यामध्ये जर कंट्रोल ठेवलं आणि व्यवस्थित गोळ्या घेतल्या तर होणारे जे कॉम्प्लिकेशन आहेत जसे की heart attack किंवा पॅरालिसिस, तर ह्या कॉम्प्लिकेशन्सपासून आपण आपलं प्रिव्हेन्शन करू शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.